नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 21 जुलै 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पैठण या ठिकाणी अवकालेले 2 क्विंटल जास्तीत दर 5840 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे काटोल या ठिकाणी अवकालेले 150 क्विंटल जास्तीत दर 5935 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5900 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी जास्तीत दर 4141 क्विंटल आवक आलेले आहे, जास्तीत दर 8400 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे रिसोड या ठिकाणी बघा आवक आलेली 180 क्विंटल, जास्तीत दर 6120 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5900 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.